बालाघाट डोंगररांगांवर लाल मातीतल्या कुस्ती स्पर्धा दिमाखात पार पडल्या. नेपाळचा देवा थापा आणि भोपाळच्या लकिया यांच्यामध्ये पहिल्यांदाच एक लाख रुपयाची मनोरंजनात्मक कुस्ती. धाराशिव दुष्काळग्रस्त धाराशिव जिल्ह्यातील बालाघाट डोंगर माथ्यावर पहिल्यांदाच लाल मातीतली कुस्ती रंगली होती. नेपाळचा देवा थापा आणि भोपाळचा लकिया या दोन पहिलवानांमध्ये एक लाख रुपयांसाठी मनोरंजनात्मक कुस्ती रंगली होती. धाराशिवचे पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्या वाढदिवसानिमित्त या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं असून यात स्पर्धेत महाराष्ट्र केसरीसह अनेक स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. दुष्काळग्रस्त भागातील पैलवानांना कुस्तीची आवड निर्माण व्हावी यासाठी काही मनोरंजनात्मक कुस्त्याही आयोजित केल्या असल्याचं आयोजकांनी सांगितलं आहे.
त्या धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री तथा आमच्या भूम परंडा वाशीचे भाग्यविधाते यांच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून सलग वर्ष दुसरं या वर्षी गेल्या वर्षी असं जंगी प्रकारचं मैदान झालं होतं.
महाराष्ट्रातली टॉप लेवलची कुस्ती आहे, मोठी धमाखाची कुस्ती चाललेली आहे. कुस्ती करा,
हे असं मैदान घेण्यामागं आम्हालाही नामदार तानाजीराव सावंत साहेबाचं पाठबळ मिळतंय, त्यामुळे ते शक्य होतंय.
गतिमान कुस्ती पाहिजे. समोर कुस्ती लागते.
ह्या मराठवाडा भागात साधारण विशेषतः या धाराशिव जिल्ह्यामध्ये असं मैदान आतापर्यंत कुणालाही पाहायला मिळत नव्हतं.
मनोज शिंदे कुठला चांदणी शंभूमाळी परंडा मिठूमाळी वस्तादांचा नातू अकराव तिसरी पिढी यायला लागली आहे.
ते बी आम्हाला असं प्रोत्साहन नामदार तानाजीराव सावंत साहेबांमुळे मिळत आहे. आणि या कुस्तीमध्ये तीन महाराष्ट्र केसरी, तीन उपमहाराष्ट्र केसरी आणि अशा रोमांचक अशा लढती ठेवल्या आहेत.
मगाशी शिव लढून गेला, हा शंभूवाल्याला. आणि विक्रम जाधव चांदणी पंच करूया.
तसेच पहिली महाराष्ट्र केसरी प्रतीक्षा बागडे आणि सोनाली मंडलिक यांची लढत लोकांना पाहायला, प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे.
चांदणीचे विक्रम जाधव इंगेवाडीचे वस्ताद जिजू पाटील उपसरपंच शिंगेवाडी यांचंही कुस्ती कमिटीच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत.
हां, आणि विशेष म्हणजे आपण या धाराशिव जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच मनोरंजन कुस्ती नेपाळचा पैलवान थापा आणि लकिया बेंगलोर यांची अतिशय रोमांचक कुस्ती झाली आणि त्या कुस्तीने लोकांचा अतिशय चांगल्या प्रकारे आस्वाद घेतला.
शिंगेवाडीचे विजय बापू पाटील डेप्युटी सरपंच उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. कुस्ती लागते बाळू जमदाडे खांडवी आणि रोहन दळवी शाहपुरी तालीम कोल्हापूर.